श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी म्हणतात, मन शांत असेल तर सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतात. स्वामींचा संदेश. एक व्यक्ती स्वामींसमोर येऊन उभा राहिला. त्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी, मला अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत. स्वामी नेहमीच प्रवचन देत असत आणि त्यांचं प्रवचन ऐकायला दूरवरून लोक येत असत. एकदा स्वामी नेहमीप्रमाणे प्रवचन देत होते. त्यांचं प्रवचन संपलं आणि एक व्यक्ती त्यांच्यासमोर येऊन उभा राहिला. त्यांनी स्वामींना नमस्कार केला आणि म्हणाला, स्वामी, मला अनेक प्रश्न आहेत ज्यांची उत्तरं तुमच्याकडून हवी आहेत. स्वामींनी त्या व्यक्तीकडे पाहिलं आणि म्हणाले, महोदय, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी देईन, मात्र त्याआधी माझी एक अट आहे जी तुम्ही मान्य केली पाहिजे. त्यांचं म्हणणं त्या व्यक्तीने तात्काळ मान्य केलं. तुम्ही सांगाल मी ऐकायला तयार आहे, मात्र तुम्ही मला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्याल याची खात्री द्या, तो म्हणाला. स्वामींनी त्या व्यक्तीला सांगितलं, आगामी एक वर्ष तू मौन धारण केलं पाहिजेस. मात्र त्या व्यक्तीने स्वामींना पुन्हा प्रश्न केला, तुम्ही मला वचन द्या की माझ्या सर्व प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्याल. स्वामी म्हणाले, मी माझं वचन कधीच मोडत नाही. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मी नक्की देईन. स्वामींचं ते आश्वासन ऐकून ती व्यक्ती संतुष्ट झाली आणि त्या व्यक्तीने एक वर्ष मौन धारण केलं. एका वर्षानंतर स्वामी त्या व्यक्तीजवळ आले आणि म्हणाले, महोदय, आता तुम्ही मला तुमचे प्रश्न विचारू शकता. एक वर्ष मौनात राहून त्या व्यक्तीच्या मनातल्या सर्व प्रश्नांना एव्हाना उत्तरं मिळाली होती. हे ऐकून ती व्यक्ती हसली आणि म्हणाली की एक वर्षापूर्वी माझ्या मनात अनेक प्रश्न होते, पण आता सर्व प्रश्न शांत झाले आहेत. आता माझ्याकडे तुम्हाला विचारण्यासाठी कोणतेही प्रश्न नाहीत. स्वामीने त्या व्यक्तीला सांगितले की जोपर्यंत आपले मन शांत होत नाही तोपर्यंत मनात अनेक प्रश्न निर्माण होत राहतात. त्याचे प्रश्न कायम राहतात. अज्ञान आणि गोंधळामुळे आपले मन प्रश्नांच्या उत्तरांपर्यंत पोहोचू शकत नाही. काही काळ मौन पाळलं, परिस्थिती समजून घेतली तर आपोआप सर्व प्रश्नांची उत्तरे मिळू लागतात.
मन शांत झाले की सगळे प्रश्नही संपतात. आपल्याला प्रत्येक गोष्ट सहज समजू लागते आणि आपल्याला जीवनात आनंद आणि शांती मिळते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या मधुराज मराठी stories या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन नक्की दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांना शेअर करा.
भिवू नको तुझ्या पाठीशी तो आहे, भिवू नको तुझ्या पाठीशी तो आहे. हे अभय वचन तुला गुरु देत आहे, अभय वचन तुला गुरु देत आहे, गुरु देत आहे. स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा.